गोदावरी नदीपात्रामधील मोटार पाण्याबाहेर काढण्यासाठी गेलेल्या संतोष तांगतोडे हे पाण्यामध्ये वाहून गेल्याने त्यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या कुटुंबाची माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी सांत्वनपर भेट घेत सांत्वन केलं आहे. प्रसंगावधान राखत मदत करणाऱ्या ताईबाई पवार आणि छबुराव पवार यांचीही त्यांनी भेट घेत घडलेल्या प्रसंगावर कोल्हे यांनी विचारपूस केली. संततधार पावसामुळे नदीपात्रामध्ये पाणी वाढत असल्यानं तांगतोडे बंधू नदीपात्रातून विद्युत मोटार बाहेर काढण्यासाठी गेले होते. मोठ्या प्रमाणात पाण्याचा ओघ वाढल्यामुळे प्रदीप, अमोल आणि संतोष तांगतोडे हे तिघेही बंधू प्रवाहात वाहून जात होते आणि जवळच ताईबाई पवार आणि त्यांचे पती छबुराव पवार हे शेळ्या चारत होते. नदीच्या पाण्यामध्ये त्यांनी वाहणारे तरुण पाहिले आणि त्याप्रसंगी पवार दाम्पत्याने कोणतीही पर्वा न करता त्यांच्या मदतीसाठी धावून गेले. छबुराव पवार यांनी स्वतः पाण्याच्या दिशेनं झेप घेतली, तर ताईबाई पवार यांनी आपल्या अंगावरील साडी पाण्याच्या प्रवाहात फेकून युवकांना बाहेर पडण्यास सहकार्य केले. कोणतेही नातेगोते नसतानाही ताईबाई यांच्या कृतीने हळव्या आणि धाडसी मातृत्वाचे दर्शन या घटनेमधून घडलं आहे. जलप्रवाहात अडकलेल्या युवकांच्या दिशेने आपली अंगातील साडी आधार म्हणून फेकून देत त्यांना मदत करण्याचे धाडसामुळे या संकटामध्ये अमोल आणि प्रदीप यांना बाहेर काढणे शक्य झालं आहे. स्वर्गीय संतोष तांगतोडे यांना बाहेर न पडता आल्यामुळे त्यांचे प्राण मात्र वाचवू शकले नाहीत, याची तीव्र वेदना ताईबाई यांना झाली. आजच्या धकाधकीच्या काळात माणुसकी लोप पावत चालली आहे. अशावेळी आपल्या संवेदनशील वृत्तीने पुढे येणाऱ्या ताईबाईसारख्या महिला संकटामध्ये आदिशक्तीची ऊर्जा वाटतात. ताईबाई यांच्याप्रमाणे त्यावेळी आणखी मदतीला माणसे असती तर कदाचित तांगतोडे कुटुंबावर हा दुःखद प्रसंग ओढवलाच गेला नसता, याची हुरहुर मात्र नेहमीच जाणवत राहील. या संकटामध्ये तांगतोडे कुटुंबाला प्रशासनाने सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या सूचना माजी आमदार कोल्हे यांनी केल्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.